तुमच्या जिल्ह्यामध्ये काही रमी खेळून काही लोकांचं मोठं नुकसान झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत.
माझ्या जिल्ह्यातला विषय नाही तर पूर्ण महाराष्ट्रातला हा सामाजिक प्रश्न मागा सांगितल्याप्रमाणे ड्रग्ज आणि रमी ऑनलाईन खे गेमचा.
हं. होय, होय. रमीचा या म्हणजे
माझ्या जिल्ह्यातला बावी गावात, बावी एक गाव आहे, माझ्या मतदारसंघातलंच गाव आहे, तिथं एक तरुणाने या एवढ्या ह्या खेळाच्या आहारी गेला, त्यानं स्वतःच्या पत्नीचा विष देऊन आत खून केला, दोन वर्षाच्या मुलाला विष दिलं आणि त्याची पत्नी गरोदर होती.
हं, हं. हं. हं.
म्हणजे तीन लोकां तीन व्यक्तीचा त्याने खून केला, म्हणजे हा विष देऊन हत्या केली, म्हणजे खूनच केला आणि स्वतः परत आत्महत्या केली.
हो.
कशामुळं? त्याने घर विकलं, शेती विकली, तरी त्याचे जे ऑनलाईन रमीमधनं जे देणं झालं होतं ते फिटत नव्हतं. एवढं नैराश्याच्या भाव ह्यात जाऊन हजारो शेतकऱ्यांचे पुरा मुलांचे, आता आपण बघतोय की बऱ्याच गोष्टी आता त्या उत्तरात सांगितलं की एवढे गुन्हे दाखल झाले बत्तीस का पस्तीस राज्यात, पण बरीच जी चांगली काही स्वतःच्या म्हणजे प्रतिष्ठित कुटुंब आहेत ते स्वतः कशाला आपण स्वतःचं हे बाहेर काढायचं म्हणून ते गप्प असतात किंवा गुन्हा दाखल करत नाहीत.
हं. हं. हं.
पण एवढी मोठी फसवणूक होते आणि एवढा मोठा प्रश्न सर सरकारला मी विधानसभेत ज्यावेळेस प्रश्न विचारला त्यावेळेस त्यांनी सांगितलं की हा केंद्राचा कायदा आहे.
ओके. हं. बरोबर.
मग तेलंगणाचं उदाहरण दिलं, तेलंगणामध्ये कायदा माझ्या माहितीप्रमाणे नाही असं त्यांनी सांगितलं मुख्यमंत्र्यांनी, पण ती बात चुकीची आहे.
हो, खुद्द मुख्यमंत्र्यांनी सांगितलं तसं ते.
तेलंगणामध्ये दोन हजार सतरामध्येच एक कायद्यामध्ये दुरुस्ती होऊन या ऑनलाईन गेमला बंदी आणलेली आहे.
हं. ओके. अच्छा. त्यामुळं तशीच त्याची अंमलबजावणी इकडे व्हावं असं तुमचं मत.
नाही, तसाच कायदा आपल्याला करायला काय अडचण नाही.
ओके.
उत्तरात सांगितलं की आपण जनजागृती करतोय. मी त्यांना असं म्हणलं, आर आर आबानी जर त्यावेळेस डान्स बारच्या बाबतीत म्हणलं असतं आपण जनजागृती करू, नाही तुम्ही डान्स बारला जाऊ नका, तर चाललं असतं का?
हं. हं. हं.
ह्या गोष्टी आता जनजागृती पुढे गेलेल्या आहेत. तुम्ही आता या ठोस निर्णय, तरुण पिढी जर वाट वाचवायची असेल तर ऑनलाईन गेम आणि ड्रग्ज ह्या दोन गोष्टीवर सरकारनं कठोर पावलं उचलली तरच महाराष्ट्राचं भविष्य वाचू शकेल असं मला वाटतं.
ओके. ओके. आम्ही गेल्या विधानसभेच्या आणि लोकसभेच्या निवडणुकीत पाहिलं होतं की तुमच्या जिल्ह्यातला प्रत्येक नेता असं बोलत होता की आम्ही उजनीचं पाणी मराठवाड्याला आणलं, आपल्या जिल्ह्याला आणलं. तर आता वस्तुस्थिती खरंच खरे सांगा, खरंच पाणी आलंय?
जसं दोन हजार चारपासनं ही घोषणा झालेली आहे, म्हणजे एक तर पिढी गेलेली आहे, आज दोन हजार पंचवीस आहे, पाणी अद्याप प्रत्यक्षात आलेलं नाही.
हं. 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 बरं.
जी वस्तू आहे ती सांगतो तुम्हाला.
हं.
मागच्या काळात उजनीच्या पाण्याच्या बाबतीत हजारो कोटी रुपये खर्च झाले.
हो.
खरं तर हा सिंचन घोटाळा पार्ट टू होऊ शकतो. मी त्यात माहिती काढतोय, प्रत्यक्षात जी समोर माहिती आली, मी तसं मुख्यमंत्री जलसंपदा खात्या सचिवाला हे पत्रही दिलं आहे.
हं. हं. बरं.
मला ज्या काही गोष्टी निदर्शनास आल्या, एका एका प्रकल्पाची किंमत चारशे पट वाढू शकते का?
हं. चारशे पट वाढलेली.
चारशे पट वाढू शकते. एखाद्या आमच्या तेरणा मध्यम प्रकल्पाची जेवढी क्षमता आहे तेवढी डिवॉटरिंग होऊ शकते का कॅनॉलमधनं, एखाद्या बोगद्यामधनं?
हं.
आज अशा अनेक गोष्टी आहेत, क्लॉज थर्टी एट सारखा, प्राईस एक्सलेशन सारखा, अशा गोष्टीचा गैरवापर करून यांनी आता हा मूळ प्रकल्प आमचा दोन हजार चारला झाला, त्यावेळेस दोन हजार सातमध्ये याची प्रशासकीय झाली वाटतं, घोषणा दोन हजार चार झाली, त्यावेळेस चार हजार आठशे कोटीचा प्रकल्प होता, सात टी एम सीच पाणी, आमचं तसं तर तेवीस पॉईंट सहासष्ट टी एम सी पाणी आहे.
हं. हं. मान्यता. अच्छा. हं.
त्यातलं फक्त सात टी एम सीचं काम चालू आहे. चार हजार आठशे कोटीचा प्रकल्प बारा हजार कोटीवर गेला.
कुठेवर गेलाय?
ह्याचं हे लोक कौतुकानं सांगतात, आम्ही सुद्धा ते प्रशासकीय मान्यता दिली म्हणून.
ओके, पण पाणी आलं का?
नाही नाही ना, हा मी ऐक सांगतो, ऐक, एकतर तेवढ्याच पाण्याची किंमत चार हजार आठशेची बारा हजार कोटीवर का गेली ह्याचं उत्तर यो यो यंत्रणेने देणं, व्यवस्थेने देणं गरजेचं आहे.
हां, हो. हम्म.
कारण हे क्लॉज थर्टी एट आणि प्राईस एक्सलेशन हे कुरण मिळाले कंत्राटदारांना, अधिकाऱ्यांना.
ओके.
हा खूप मोठा म्हणजे मागं सिंचन घोटाळा तुम्ही नाव ऐकलं असेल, तर त्याच्यापेक्षा मोठा घोटाळा महाराष्ट्रात सुधारित प्रशासकीय मान्यतेचा क्लॉज थर्टी एटचा आणि प्राईस एक्सलेशनचा सिंचन घोटाळा पार्ट टू हा निश्चितच मागच्या काही काळात झालेला आहे.
हो.
निश्चितच मी त्याच्या बाबतीत पुरावे गोळा करतोय. ज्या दिवशी पुरावे येतील त्या दिवशी मी महाराष्ट्रासमोर हा सिंचन घोटाळा पार्ट टू मांडणार.
सोशल मीडियाच्या भाऊगर्दीत विश्वासार्हतेने चकाकणारे नाव म्हणजे LetsUpp Marathi.
नाही, सगळ्यांना, सगळ्या नागरिकांना ती स्पीच, ती राईट आहे.
लेट्सअपवरील मुलाखती म्हणजे विचारांचा खजिना.
पण त्यानंतरच्या निवडणुकीमध्ये मला सोडून गेले.
बातम्या केवळ वस्तुस्थिती सांगणाऱ्या, न प्रोपगंडा, फक्त जनतेचा अजेंडा.
असं त्यांचं म्हणणं आहे. त्यांनी आता पत्रकार घोटाळे आहेत, चुकीचे डायलॉग्स आहेत.
क्योंकि आने वाला कल जाने वाला है, जाने वाला कल आने वाला है.
राजकारण, मनोरंजन असो की क्रीडा क्षेत्र, महाराष्ट्राची स्पंदने संवेदनशीलतेने टिपणारे माध्यम म्हणजे LetsUpp Marathi. जगासोबत एक पाऊल पुढे राहण्यासाठी लेट्सअपचे ॲप, सोशल मीडिया आणि वेबसाईट सोबत कनेक्टेड रहा.